नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड तालुक्यामध्ये मितवा फाउंडेशनच्या माध्यमातून आठशे शालेय साहित्य संचांचे मोफत वाटप. सालाबादप्रमाणे यंदाही मितवा फाउंडेशनच्या माध्यमातून विक्रमगड तालुक्यात जवळजवळ सोळा शाळांच्या आठशे विद्यार्थ्यांना संपूर्ण शालेय वस्तूंचा संच, यामध्ये रेनकोट, दप्तर, पेन, पेन्सिल, वही, पुस्तक, रंग यांचा समावेश असून हे मोफत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. मलवाडा येथील आयोजित काय केलेल्या कार्यक्रमामध्ये श्री संदीप पावडे, जिल्हा परिषद सदस्य तथा कृषी व पशुसंवर्धन सभापती, श्री कमलाकर भोईर, तालुका सरचिटणीस भाजपा, श्री जितेंद्र सांबरे, श्री अनिल पाटील, प्रतीक्षा पराग भगत सरपंच, मनीषा बेलकडे, मंगल चव्हाण, कल्पना चौधरी, वैजंता शेलार, मितवा फाउंडेशनचे अध्यक्ष सौ भाग्यश्री राऊ, उत्तम तनुजा राऊ, तनुजा हिना दिनेश, अनुजा प्रीती व आदी मितवा फाउंडेशन टीम, त्यासोबत विद्यार्थी व पालक उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर जिल्हा प्रतिनिधी प्रणय प्रभाकर पाटील यांची रिपोर्ट.
इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत विक्रमगड तालुक्यातील मलवाडा या ठिकाणी आणि या मलवाडा या ठिकाणी या प्राथमिक जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये आपण उपस्थित असताना तिथे मितवा फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकं, वह्या अशा पद्धतीचं साहित्याचं वाटप करण्यात आलं आणि इथे आपल्याकडे आता मितवा फाउंडेशनचे अध्यक्ष सुद्धा उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की मितवा फाउंडेशन काय आहे आणि मितवा फाउंडेशन काय कार्य करते.
मितवा फाउंडेशन दोन हजार सोळापासून कार्यरत आहे. सुरुवात छोट्या छोट्या कामावरनं केली आणि दोन हजार सतरापासून आम्ही मलवाडामध्ये काम करत आहोत. तर मुख्य म्हणजे आपलं भविष्य जे म्हणजे आपली मुलं, तर शिक्षणासाठी आम्ही साहित्य वाटप हा आमचा मुख्य कार्यक्रम असतो. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना पूर्ण की ते शाळेत येताना त्यांना काही कमी नाही पडलं. बॅग आहे, त्याच्यामध्ये रेनकोट आहे, पुस्तकं आली, रंगपेटी आली, ड्रॉइंग बुक आली, सगळं त्यात देतो आम्ही आणि त्यांची शाळा सुरू होऊ शकते. आणि तसंच मलवाडा या गावामध्ये पण आम्ही डेंटल कॅम्प वगैरे ह्या गोष्टी करतो. आपण माणुसकीची भिंत बांधलेली आहे. जेवढं या कार्यात अजून करता येईल. सुरुवात आपण सहा शाळांपासून केली होती आणि आज सांगण्यात आनंद होतोय की आपण आज चौदा शाळांना काम करतो आहोत. म्हणजे दीडशे मुलांपासून साडेआठशे मुलांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि असंच अजून पुढे वाढत जायची तेवढीच इच्छा आहे आणि या सगळ्यांचं सहकार्य आहे, त्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, तुमच्या पुढच्या भविष्यासाठी आम्ही तुम्हाला आशीर्वाद देतो. पुढे तसंच कार्य तुमचं चालत राहो आणि आमच्या ग्रामीण क्षेत्रामध्ये असंच काहीतरी होत राहू, विधायक कार्य होत राहो. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय पाटील, पालघर जिल्हा ब्युरो यांची रिपोर्ट.
धन्यवाद.